तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्व शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता आनंदाची बातमी कोणती आहे? तर मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला Pm किसान सन्मान निधी योजनेचा हे विसावा हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता पहा, आता संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघ बघणार आहोत की आता संपूर्ण जिल्ह्याची यादीसुद्धा बघणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना आता पैसे जमा होणार आहे आणि तुम्हाला या पैसे जमा होतील का, म्हणजेच की तुम्हाला पैसा मिळतील का. तर आपण यासुद्धा आता संपूर्ण यादीसुद्धा बघणार आहे. तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला आता तुम्हाला मी सांगणार, लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला आता Pm किसानचा विसावा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही, आता हे तुम्हाला कसे चेक करायचे आणि तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही कसे बघायचे, संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला आता आपल्या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. चला तर मित्रांनो, मग आता उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला येथे आता तुम्हाला इथे कोणत्या पण प्रकारचे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला क्रोम ब्राउझर येथे ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला इथे P M Kisan dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. तर मित्रांनो, इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्वातवरती तुम्हाला जे जे वेबसाईट दिसत असेल तर मित्रांनो इथे बघा, Pm किसान सन्मान निधी या तुम्हाला इथे सर्वात पहिले तुम्हाला इथे वरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता इथे इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे खूप असं तुम्हाला इथे खूप सारे असे पर्याय दिसत असेल. तर मित्रांनो बघा, तुम्हाला आता तुम्हाला इथे तुम्ही इथे बघू शकता खूप सारे तुमच्यासमोर इथे पर पर्याय असेल. तर मित्रांनो बघा, The Honourable Prime Minister has released the एकोणीस installment of the P M Kisan Yojana on चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो इथे बघा, जे एकोणीसवा हप्ता आहे Pm किसानचा एकोणीसवा हप्ता हा तुम्हाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे तुम्हाला इथे जमा करण्यात आलेला होता. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला तर माहीतच आहे की या योजनामध्ये ज दर चार महिन्यांनी तुम्हाला या योजनाचे हे पैसे जमा केले जा जातील. तर मित्रांनो बघा, आता चार महिना आता चार महिने होऊन गेलेले आहे आणि तुम्हाला आता लवकर तुम्हाला आता या दोन ते तीन दिवसात तुम्हाला हे पैसे जमा होण्याची शक्यता आता आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता जर तुम्हाला हे पैसे कसे जमा तुम्हाला पैसे जमा होतील की नाही जर तुम्ही हे काम केले नाही तर. तर मित्रांनो ते काम कोणते आहे? तर मित्रांनो इथे बघा, E K Y C made mandatory for P M Kisan register farmer आणि and O T P based E K Y C is available on P M Kisan portal or nearest C S C center may be contact connected by biometric based E K Y C. तर मित्रांनो इथे असे सांगितले गेले आहे की तुम्ही आता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या रजिस्टर मोबाईलच्या ओ टी पीद्वारे तुम्ही तुमचा हे मोबाईल नंबर जे ई के वाय सी आहे ते तुम्ही कंप्लीट करून घेऊ शकता.
जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही तुमच्या बायोमॅट्रिक म्हणजेच की थंबच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा ही के वाय सी कंप्लीट करून घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला ही के वाय सी करणे अतिकारक म्हणजे की बंधनकारक आहे. जर तुम्ही ही ई के वाय सी केली नसेल तर मित्रांनो तुम्हाला ई के वाय सी कम कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा आता ही तुम्हाला की के वाय सी कशी करायची मोबाईलच्या माध्यमातून. तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला इथे ई के वाय सी डॉट बघा मित्रांनो ई के वाय सी इथे वेबसाईट दिसत असेल तर मित्रांनो तुम्हाला या ई के वाय सी या वेबसाईट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनसुद्धा करून घेऊ शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला इथे स्टेटस बघायचं असेल, तुम्हाला तुमचं स्टेटस बघायचे असेल तर तुम्हाला इथे नो your status यावरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे मोबाईल मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा असेल तर मित्रांनो तुम्ही इथे अपडेटसुद्धा करून घेऊ शकता. मित्रांनो बघा आता तुम्हाला इथे जर तुम्हाला Pm किसान या वेबसाईटवरती तुम्हाला जर तुम्हाला तुम्हाला हे ॲप्लिकेशन जर मिळवायचे म्हणजे की डाउनलोड करायचे असेल तुमच्या मोबाईलवरती तर तुम्हाला प्ले स्टोअरसुद्धा हे ॲपसुद्धा ॲप अवेलेबल आहे. तर मित्रांनो इथे बघा download P M Kisan mobile mobile app. तर मित्रांनो तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर हे जे काय ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो बघा आता ती यादी कशी बघायची आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे बेनिफिशियरी लिस्ट यावरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या कोण तुम्हाला तुमचा जिल्हा इथे सर्वात पहिले तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर डिस तुमचा स्टेट कोणता आहे, त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात, त्यानंतर तुम्ही जिल्ह्यामध्ये तुमचा तालुका आहे कोणता, त्यानंतर ब्लॉक, त्यानंतर विलेज आणि यावरती तुम्हाला इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे गेट रिपोर्ट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा सर्वात पहिले आता मी तुम्हाला डेमोसाठी मी एखादा कोणत्या पण कोणता पण तुम्हाला इथे डेमोसाठी घेऊन दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा इथे सर्वात पहिले तुम्हाला इथे स्टेट स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथे तुम्हाला डेमोसाठी मी तुम्हाला एखादा उदाहरण दाखवून दाखवतो. तर मित्रांनो बघा इथे आपण तुमचा कोणता स्टेट आहे. तर मित्रांनो मी इथे महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील असाल तर मित्रांनो मी डेमोसाठी म्हणून इथे कोणता पण एखादा अकोला घेतो. त्यानंतर तुम्हाला इथे अकोलाच घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही आता कोणता तुम्ही कोणत्या अकोल्यामधील कोणत्या ब्लॉक म्हणजेच की तुम्ही कोणत्या क्षेत्रात कोणत्या गावामध्ये आहात तर तुम्हाला इथे डेमोसाठी मी घेऊन सिलेक्ट करून देतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे गेट रिपोर्ट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तुमची यादी तुम्ही जर तुम्ही तुझ्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला आता Pm किसानचा विसावा हप्ता जमा केला जाणार आहे, म्हणजे की तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो जर या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला Pm किसानचा विसावा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, ही चांगली जर वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या इतर मित्राबरोबर ही माहिती शेअर करा. धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.